यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
सन्माननीय व्यासपीठ आणि केवळ विकासच्या प्रेमासाठी जमलेले सगळे मित्र, म्हणजे जोडून या धन आजकाल बरेच जण करतात, पण जोडून या जन असा करणारा आपला विकास, त्याच्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक इथे आलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याची संपत्ती आज आपल्याला दिसते आहे. या पुस्तकाच्या बाबतीत सांगायचं झालं तर याचं एक प्रकरण मी वाचलं भूताटकीचं, आणि एक व्यक्तिचित्र म्हणा किंवा त्या जागा, ती ते सगळं प्रसंग, ती सगळी कथा, ती त्याची पार्श्वभूमी सगळी डोळ्यासमोर उभी राहते. आत्ता जे मॅडम म्हणाले ते अगदी बरोबर आहे की ते सगळं चित्र, ते गाव काय असेल, ते आजोळ काय आहे, ते सगळं तुमच्या डोळ्यासमोर उभं राहतं. एक आहे की म्हणजे मी फार वेळ नाही घेणार, आम्हाला सवय 30 सेकंदाचे 20 सेकंदाचे बाईट करायची आहे, त्यामुळे फार वेळ घेणार नाही. फक्त एवढंच सांगतो की पत्रकारितेत राहून विशेषतः म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात पत्रकारिता असेल, पोलीस असेल, राजकारणी असतील, यांना आपल्या संवेदना कायम जिवंत ठेवणं हे थोडंसं आव्हान असतं त्यांच्यासमोर. आणि इतके वर्ष राहूनही एवढ्या संवेदनशील लिखाण या सगळ्या माध्यमातून केलेलं आहे. दुसरं असं की सोपं लिहिणं ही जगातली सगळ्यात अवघड गोष्ट आहे आणि छोटी वाक्य, एक सुटसुटीतपणा जो आहे, म्हणजे त्याचं साहित्यिक मूल्यसुद्धा आहे, ते केवळ अनुभव नाही आहे, तर एक फार सुंदर असं लिहिलेलं आहे. खरं म्हणजे पत्रकारितेत साधारणतः बातमी लिहिताना आम्हाला शिकवतात की त्यात कुठल्याही बातमीमध्ये तुमच्या व्यक्तिगत भावना किंवा व्यक्तिगत कुठलीही गोष्ट न येता ती रुक्षपणे स्पष्टपणे लिहा, असं जास्ती असतं अशा वेळेस. आणि मग नंतरच्या काळामध्ये बातमी कमी आणि रंग जास्त असेही प्रयत्न झाले, पण बातमी बातमीच्या ठिकाणी ठेवून असं आपलं जे साहित्य या माध्यमातून मला वाटतं लोकांसमोर मांडण्याचं एक मोठा काम असं केलेलं आहे. आणि ज्या वयात साधारणतः बातमी लिहायचा पण कंटाळा येतो, अशा वयात पुस्तक लिहिण्याचं एक मोठं काम त्यांच्या हातून झालं आहे, त्याच्याबद्दलही मला त्यांचं मनस्वी कौतुक करावं वाटतं या निमित्ताने. आणि एक माणसाची संवेदनशीलता बातमीदारी करताना अनेकदा कशी दिसते, तर मला म्हणजे माझ्या डोळ्यासमोर विकासच्या अनेक वर्तमानपत्रातल्या बातम्या जातात. म्हणजे विधिमंडळात आम्ही औरंगजेबाच्या कबरीचं काय करायचं ते शोधत होतो, तेव्हा विकासने जाऊन वरच्या लायब्ररीतली धुळखाट कडलेली पुस्तकांची एक स्टोरी केली. मला वाटतं की अशा वेळेस ही लायब्ररीतली किती एवढी मोठी ग्रंथसंपदा कशी वाया जाते विधानभवनातली, त्याच्या संदर्भातली एक मला वाटतं की एक वेगळा दृष्टिकोन या निमित्ताने पुढे येतो. आणि या निमित्ताने एक साहित्यिक आपल्याला मिळाला, पत्रकार म्हणून तर आपण त्यांना अनेक वर्ष ओळखतो, एक साहित्यिक आपल्याला मिळाला असं म्हणालं तर ते फारसं वावगं ठरणार नाही. त्यांच्या हातून अशी अनेक पुस्तकं लिहिली जावीत भविष्यात, अशा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.